ज्यांना पालखीत बसून मिरवलं ते दिल्लीला गेले, पण आपल्या शिवसेनेवरती त्यांनी घात केला, शिवसेना संपवायला निघाले, म्हणून त्यांना राजकारणात आता आपल्याला संपवावंच लागेल आणि ते संपवण्यासाठी मी इकडे आलेलो आहे. मला आता आपले उमेदवार सांगत होते की काल आपल्या शिवसैनिकांनी जी काही धाड टाकली त्याच्यामध्ये आपल्याच महिलांना आणि कार्यकर्त्यांना पकडलं आणि बेदम मारहाण केली. मला त्या पोलिसांची नावं पाहिजेत, बघतो मी पुढे काय करायचं ते. मला पोलिसांची नावं पाहिजेत. आणि पोलिसांना सुद्धा सांगतोय की तुम्ही भाजपचे किंवा फडणवीसचे नोकर नाही आहात, तुम्ही जनतेचे सेवक आहात, मित्र आहात. हे सरकार तर जाते नक्कीच, उद्या आमचं सरकार आल्यानंतर तुमचं काय करायचं तो निर्णय मी घेतल्याशिवाय राहणार नाही. हा पोलिसांना मी जाहीर इशारा देतोय, जाहीर इशारा, कोणी असू दे, लोकशाही समोर आणि जनतेसमोर तुमची मस्ती आम्ही खपवून घेणार नाही, अजिबात नाही. आणि ज्यांनी ज्यांनी माझ्या महिला कार्यकर्त्यांवरती नेभळट पोलिसांनी हात उगारलेला आहे त्या हाताचं काय करायचं हे उद्या सरकार आल्यानंतर मी बघून घेतो, हा इशारा मी पोलिसांना देतोय. तुमच्यासमोर येताना आपल्या महाविकास आघाडीची पत्रकार परिषद झाली. काल आपले मोदीजी येऊन गेले शिवतीर्थावरती, शिवाजी पार्कवरती. त्यांना आता काही भरकटलेले आहेत, मेंदूला शीण आलेला आहे, वाटेल ते बोलतायत, भ्रमिष्ठासारखे बोलतायत. मला नकली संतान म्हणतायत, शिवसेनेला नकली सेना म्हणतायत, कधी काँग्रेसच्या जाहीरनाम्याला मुसलमानांचा जाहीरनामा म्हणतायत. काल तर त्यांनी कहर केला, काल ते म्हणाले हा माओवादी जाहीरनामा आहे. अहो, तुमचा हा निवडणूक रोख्यातनं खाल्लेला पैसा तो बघितल्यानंतर तुमचा जाहीरनामा हा खाओवादी आहे. जिकडे जाल तिकडे खाल. सगळे कॉन्ट्रॅक्टरची पैदास आणि कॉन्ट्रॅक्टरची दिवाळी साजरी होते. मुंबईला ज्या पद्धतीने तुम्ही लुटता आहात आणि लुटलेलं आहे, पहिल्या प्रथम आपलं सरकार आल्यानंतर या मुंबई आणि महाराष्ट्राच्या लुटारूंना आम्ही तडीपार केल्याशिवाय राहणार नाही. हे मुंबई आणि महाराष्ट्राचे लुटारू आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांनी सुरत लुटली होती, सुरतेचे 2 जण छत्रपतींचा महाराष्ट्र लुटतायत आणि तो बघून सुद्धा न बघितल्यासारखे त्यांची सुपारी वाजवणारी जी लोकं आहेत, इधर से उधर से, हे सुपारीबाज आहेत. आणि ते असं म्हणतात की हे मुसलमान आता मुसलमानांची भीती दाखवत आहेत. मग इधर से उधर से आणि भाडेसे आहेत, त्यांना बरोबर घेतल्यानंतर मोदीजी आमच्यासोबत मुसलमान येत आहेत म्हणून तुमच्या पोटात दुखतंय, मग तुम्ही ज्यांना बरोबर घेतलेत त्यांच्यामुळे उत्तर भारतीय आणि जैन जे आहेत त्यांचं काय होणार आहे? ते हिंदू नाही आहेत का? मग त्यांच्यावरती साध्या साध्या लोकांवरती दगड मारणारी लोक हे तुम्ही सोबत घेतलेत, त्यांचं काय होणार? कारण तुम्ही त्यांचं रक्षण करू शकत नाही. अगदी कल्याणमध्ये सुद्धा भाजपचा आमदार गणपत गायकवाड त्यांनी अनेकदा त्यांच्या वरिष्ठांकडे, म्हणजे फडणवीस जे आहेत फडतूस काय ते आता शब्द, माझी जीभ थोडी, हा शब्द जीभ अडकते माझी, फडतूस नवीस नाही, फडणवीस. हा, अरे तुम्ही टाळ्या नका वाजवू, मी चुकलो तर तुम्ही करेक्ट करा. फडतूस फडणवीस.